नको नको मला काई. अगं चंद्रभागी मंदिर मित नावन घेते बाई. चंद्रभागी मंदिर मित नावन घेते बाई. आणि पंढरीची वारी मित करते पायी पायी. पंढरीची वारी नमित करते पायी पायी. चंद्रभागी मंदिर मित नावन घेते बाई. चंद्रभागी मंदिर मित नावन घेते बाई. साडी नको न चोळी नको नको मला काई. साडी नको न चोळी नको नको मला काई. रुक्मिणीचा पीतांबर नेसून घेते बाई. अगं रुक्मिणीचा पीतांबर नेसून घेते बाई. पंढरीची वारी मित करते पायी पायी. पंढरीची वारी मित करते पायी पायी. रुक्मिणीचा पीतांबर.